ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक सुरू झालेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत बैठकीला सुरुवात झाली आहे. chhgan bhujbal या बैठकीत पुरावे सादर करणार असल्याचं कळतंय. कुणबी आणि मराठा हे वेगळे असल्याचे पुरावे chhgan bhujbal या बैठकीत देणार आहेत. तर मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक, महत्त्वपूर्ण बैठक आता चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात सुरू झालेली आहे. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची ही बैठक आहे आणि याच बैठकीत chhgan bhujbal हे काही पुरावे सादर करणार आहेत. कुणबी आणि मराठा हे वेगळे असल्याचे पुरावे chhgan bhujbal याच बैठकीत सादर करणार आहेत. त्याच्यामुळे ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. सध्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. Zee 24 तासवर ही लाईव्ह दृश्य तुम्ही एक्सक्लुझिव्ह बघता आहात. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची ही बैठक सुरू झालेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत ही बैठक आहे. सोबतच chhgan bhujbal हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. इतर महत्त्वाचे नेते हे सुद्धा chhgan bhujbal यांच्यासोबत आलेले आहेत. पंकजा मुंडे सुद्धा या बैठकीत दिसतायत. chhgan bhujbal याच बैठकीत काही महत्त्वपूर्ण पुरावे समोर आणतायत. तर आपले प्रतिनिधी ओम देशमुख सध्या या बैठकीच्या ठिकाणी आहेत. ओम, बैठकीला सुरुवात झालेली आहे, मात्र सगळ्यांचं लक्ष आहे ते म्हणजे chhgan bhujbal कशा पद्धतीने आपले पुरावे सादर करतायत, काय chhgan bhujbal आज घेऊन आलेले आहेत नेमके आणि या बैठकीला कसं महत्त्व आहे ओबीसीच्या दृष्टीने?
खरं तर आपण पाहायला गेलं तर ओबीसींच्या मुद्द्यावरती खरं तर ही उपसमिती स्थापन झाली. मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या समितीचा जो GR होता तो GR काढल्याच्या नंतर एक समिती स्थापन करण्यात आली. ओबीसींच्या मुद्द्यावरती कुठलीही अडचण ओबीसी प्रश्नांवरती, ओबीसींच्या हक्कांवरती येणार नाही अशा पद्धतीचं सूतोवाच करण्यात आलं. त्यानंतर ही समिती स्थापन करण्यात आली आणि एकंदर जर आपण पाहिलं तर काही निवेदनं ओबीसी समाजाच्या मागण्यांच्या संदर्भात उपसमितीकडे प्राप्त झालेली आहेत. या सगळ्या निवेदनांच्या अनुषंगानं ही बैठक जी आहे ती आता बोलवण्यात आलेली आहे. पहिलीच बैठक आहे. खरं तर पहिल्या बैठकीमुळे या बैठकीला महत्त्व सुद्धा आहे. बावनकुळे जे समितीचे उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्यासह पंकजा मुंडे असतील, chhgan bhujbal असतील, हे सगळे महत्त्वाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे chhgan bhujbal यांनी जो स्टँड घेतलेला आहे की या GR वरून अनेक प्रकारचे आक्षेप त्यांनी नोंदवलेत. ओबीसी संघटनांकडनं या आक्षेपांना छेद देण्यात आला, त्यामुळे ओबीसीमध्ये सुद्धा एकवाक्यता नाही हे सुद्धा स्पष्ट होते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज भुजबळ या बैठकीच्या माध्यमातून नेमका काय पुरावे किंवा काय सबस्टन्सेस समोर ठेवतायत जेणेकरून जो GR काढण्यात आला होता मराठा आरक्षणाच्या संदर्भातला त्याला चॅलेंज केलं जाईल आणि खऱ्या अर्थानं जो विषय GRच्या नंतर सुरू झाला होता, ज्या पद्धतीनं आता कोर्टामध्ये या सगळ्या प्रकरणाला आव्हान दिलं जाणार आहे, या सगळ्याबद्दल आता भुजबळांकडनं पुढचं पाऊल नेमकं काय घेतलं जात आहे हे देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या बैठकीत भुजबळांची भूमिका आणि त्यानंतर भुजबळ आणि मुख्यमंत्री हे दोघेही एकत्र नाशिकला प्रवास करणार आहेत. त्यामुळे या प्रवासादरम्यान काही गोष्टी होत आहेत का आणि एकंदरच समितीच्या समोरच्या मुद्द्यांवर भुजबळांची भूमिका आणि उपसमितीच्या बैठकीत आज जी काही चर्चा होईल किंवा काही निर्णय होतील याकडे सुद्धा सगळ्यांचं खऱ्या अर्थानं आज लक्ष लागलेलं आहे.
ओम, या बैठकीकडे तर लक्ष आहेच, मात्र तू जसं सांगितलंस की मुख्यमंत्री आणि chhgan bhujbal हे एकत्र आज प्रवास करण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच जो तिढा निर्माण झालेला आहे मराठा आरक्षण आंदोलनानंतर, ओबीसींच्या बाजूने ज्या पद्धतीने chhgan bhujbal वारंवार आपली भूमिका मांडतायत आणि जो GR दिला गेला त्याच्यामध्ये त्रुटी दाखवतायत, तर त्या संदर्भात काही चर्चा होण्याची शक्यता आहे का? कारण चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेत ही बैठक होते. या बैठकीमध्ये ते पुरावे तर सादर करतीलच chhgan bhujbal, मात्र त्या व्यतिरिक्त GRच्या संदर्भात काही चर्चा होईल का?
निश्चितच छगन भुजबळांकडनं काही कागदपत्र ती अगदी सोबत आणण्यात आलेली आहेत. ज्या पद्धतीनं भुजबळ सातत्यानं सांगतात की माझ्याकडे दोन्ही गॅजेट्स आहेत, हैदराबाद असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, या सगळ्या गॅजेट्सचा माझा अभ्यास आहे आणि यामध्ये ज्या प्रकारच्या तरतुदी आहेत त्यामुळे सरकारनं जो GR काढलाय तो टिकू शकत नाही किंवा तो जो GR आहे तो त्यामुळे ओबीसींचे जे काही हक्क आहेत, ज्या काही त्यांच्या सवलती आहेत यावरती कुठेतरी गदा येते. हा सातत्यानं मुद्दा भुजबळांकडनं प्रकर्षानं मांडला जातोय. भुजबळांकडनं काही कागदपत्र सुद्धा समितीसमोर सादर केली जाणार आहेत असं देखील त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. बैठकीला काही मिनिटांमध्ये सुरुवात होईल आणि अजून गुलाबराव पाटील असेल किंवा दत्तात्रय भरणे असतील हे दोन मंत्री अद्यापही येणं बाकी आहे. बाकीचे उर्वरितचे जे काही सदस्य आहेत ते दाखल झालेत, परंतु ज्या पद्धतीनं तू विचारलंस की भुजबळ भूमिका काय घेत आहेत, लीगली या सगळ्या मुद्द्यावरती कशा पद्धतीनं आक्षेप घेतला जातोय आणि जो प्रश्न सातत्यानं भुजबळांना विचारला जातो की जर सरकारच्या निर्णयावर तुम्ही तुमची सहमती नसेल, जर तुम्ही नाराज असाल तर तुम्ही सरकारच्या या भूमिकेला विरोध करून राजीनामा देणार का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. खऱ्या अर्थानं आजच्या बैठकीतली भुजबळांची भूमिका काय असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे, कारण लीगली आपण या भूमिकेवर या सगळ्या मुद्द्यावरती चॅलेंज करू शकतो असं सातत्यानं भुजबळ सांगतायत. आपण मुख्यमंत्र्यांना सुद्धा कागदपत्र दाखवली होती, उपमुख्यमंत्र्यांना दोन्ही जे आहेत त्यांना वर्षा बंगल्यावरती बैठकीमध्ये ही कागदपत्र आपण दाखवली होती, परंतु असं असून सुद्धा सरकारनं दोन GR काढले. यामध्ये पहिल्या GR मध्ये पात्र असा उल्लेख केला, दुसऱ्या GR मध्ये सरसकट असा उल्लेख एक प्रकारे केल्याचं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे सगळ्याच गोष्टींचा लीगल आधार देऊन भुजबळ नेमका आजच्या बैठकीत काय भूमिका मांडतायत आणि या बैठकीतून तरी भुजबळांचं समाधान होतंय का हे पाहावं लागेल. मनश्री,
नक्कीच ओम, या महत्त्वपूर्ण बैठकीकडे तर आपलं लक्ष आहेच, मात्र त्याहीपेक्षा महत्त्वाचं या बैठकीनंतर जेव्हा devendra fadnavis आणि chhgan bhujbal हे एकत्र प्रवास करतील, एकंदरीतच सरकारमध्ये जे दोन मतभेद आपल्याला बघायला मिळत आहेत, दोन बाजू दोन भूमिका बघायला मिळत आहेत, छगन भुजबळांची स्वतः मुख्यमंत्री काही समजूत काढण्याची शक्यता आहे का? मात्र त्याआधी ओम थोडंसं थांबवते मी तुला. त्याआधी एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपल्या पुढे येते. लक्ष्मण हाके हे मंत्री बावनकुळेंची भेट घेणार आहेत. एकीकडे ओबीसी उपसमितीची बैठक सुरू आहे बावनकुळेंच्याच अध्यक्षतेखाली आणि आता लक्ष्मण हाके हे सुद्धा बावनकुळेंची भेट घेणार असल्याची माहिती आपल्याला कळते. त्यामुळे आता हालचालींना वेग आलेला आहे. तर पुन्हा एकदा आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, जी महत्त्वाची बातमी आता आपल्या समोर येते की एकीकडे उपसमितीची बैठक सुरू झालेली आहे, स्वतः बावनकुळे अध्यक्षस्थानी आहेत, chhgan bhujbal आहेत आणि आता लक्ष्मण हाके सुद्धा बावनकुळेंची भेट घेणार आहेत. कसं बघता येईल या भेटीकडे?
निश्चितच ज्या पद्धतीची माहिती आत्ता समोर आली आहे त्यानुसार आज सकाळी लक्ष्मण हाके यांनी उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना सकाळी फोन केला आणि एकंदर या सगळ्या संदर्भात ओबीसींच्या मुद्द्यावरती ज्या पद्धतीने सभा घेत आहेत किंवा त्यांचा बीडमध्ये नुकताच एक मेळावा देखील पार पडला, त्याला मोठी गर्दी सुद्धा पाहायला मिळाली. या पार्श्वभूमीवरती त्यांनी ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष बावनकुळेंना फोन केला व जी काही भूमिका आहे ती मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यावेळेला दोन्ही नेत्यांमध्ये असं ठरलं आहे की आज 12:30 वाजता मंत्रालयाच्या दालनामध्ये ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष असलेल्या बावनकुळेंच्या सोबत हाके यांची भेट होईल. या भेटीमध्ये हाकेंकडनं ज्या पद्धतीची भूमिका जाहीर सभांमधून मेळाव्यांमधून मांडली जाते त्या संदर्भात त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि आरक्षणाच्या GR वरून जे काही मतभेद निर्माण झालेत किंवा त्यांची जी काही मतं आहेत, मतभिन्नता आहे ती आरक्षण उपसमितीच्या या एकंदर निर्णयाच्या नंतर ओबीसी उपसमितीच्या अध्यक्षांसमोर मांडली जाणार आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके आता बावनकुळेंच्या भेटीसाठी येत आहेत. मंत्रालयात थोड्याच वेळात ही बैठक देखील पार पडेल आणि उपसमितीच्या बैठकीच्या नंतर या दोन नेत्यांमध्ये होणाऱ्या बैठकीमध्ये नेमकी ओबीसींच्या मुद्द्यावरती चर्चा काय होते, हाकेंचं जे काही म्हणणं आहे, हाकेंच्या ज्या काही आक्षेप आहेत, आरोप आहेत त्यावरती त्यांना समाधान त्यांचा करून देण्यामध्ये भुजबळ, माफ करा, बावनकुळे यशस्वी ठरतायत का आणि ओबीसी नेत्यांचा जो काही रोष आहे तो कमी करण्यात सरकार यशस्वी ठरतंय का, पाहणं महत्त्वाचं असेल. मनश्री,
नक्कीच ओम, तू या सगळ्या बैठकांकडे लक्ष ठेवून राहाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज मुख्यमंत्री chhgan bhujbal एकाच विमानाने प्रवास करतायत, दुसरीकडे लक्ष्मण हाके सुद्धा बावनकुळेंची भेट घेत आहेत. या सगळ्या घडामोडींवर आमचे प्रतिनिधी लक्ष ठेवून आहेतच. धन्यवाद ओम दिलेल्या माहितीबद्दल.
Zee 24.